श्रीरंग जाधव, आपण सगळेजण मला ओळखतात. येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भानं मी इथं आपल्याशी बोलायला उभा राहिलेलो आहे. भाजप पक्षाचा मी अधिकृत उमेदवार आहे आपल्या प्रभाग क्रमांक नऊ मधून. इथं आलेले मान्यवर मान्य अमोल दादा, जयेंद्र दादा, भारत भोसले सर, अ, निकम सर, बबलू जाधव, अ, वाघमोडे मॅडम आणि इतर सर्व मान्यवर यांचं पहिल्यांदा मी स्वागत करतो. हद्दवाढ झाल्यापासून महाराज साहेबांनी आपल्या इथं केलेली कामं आपण सगळ्यांनी बघितलेली आहेत आणि त्यामध्ये आमच्या इथला स्विमिंग पूल असेल, दोन ज्येष्ठ नागरिकांसाठी बगीचे केलेले आहेत. इथं आझादनगरचा पूल महाराज साहेबांनी केलेला आहे सैदापूर आणि आपल्या शाहूपुरीला जोडण्यासाठी. तर ही सगळी कामं मी कोणतेही पद नसताना केलेली आहेत. तर तुम्ही मला सगळ्यांनी सहकार्य करा, येणाऱ्या निवडणुकीत मला मदत करा आणि आम्ही तिघ जणांना तीन मतं द्यायची आहेत, तर अ, सगळ्यांनी कमळाच्या बटनावर अ, म- मतदान करा आणि सहकार्य करा. थांबतो मी.
नमस्कार, मी सौ शारदा मायप्पा वाघमोडे, भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार, नऊ नंबर वॉर्ड. मी प्रथम छत्रपती उदयनराजे भोसले व छत्रपती शिवेंद्रराजे भोसले आणि छत्रपती वेदांतिका राजे भोसले व छत्रपती दमयंती राजे भोसले व आपण सर्व मतदार बंधू भगिनींचे मी आभार मानते की मला ही संधी दिलेली आहे आपण सर्वांनी. मी या संधीचं सोनं करेन, आपल्या सहकार्याने व आपल्या आशीर्वादाने मी या संधीचं सोनं नक्की करेन. असं म्हणतात की एक ग्रह आहे समाज मनामध्ये की मतदार मतदानासाठी मागायला फक्त हे मतदान मत मागण्यासाठी फक्त हे राजकारणी लोक आपल्या दारोदारी येत असतात. एकदा निवडून गेले की काही विचारत नाहीत, परत आमच्या समस्यांचं निवारण करत नाहीत. या ग्रहाचा मी खोडा करेन किंवा हे ग्रह मी खोडून काढण्याचा प्रयत्न करेन. मी शब्द देते की पूर्ण निस्वार्थपणाने आपली सेवा करणार संधी द्या मला एक. आज इथं उपस्थित असलेले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मोहिते साहेब आणि अक्षय जाधव नगरसेवक पदाचे उमेदवार, मी स्वतः नगरसेविका पदाचे उमेदवार शारदा वाघमोडे यांना भरघोस मताने निवडून द्या, एक संधी द्या. राज्यात केंद्रामध्ये भाजप सरकार आहे, राज्यामध्ये भाजप सरकार आहे, आपल्या सातारा शहरात देखील भाजप सरकार येऊन विकासाचे कामं तीव्रतेने होण्याची संधी सर्वांना द्या, ही नम्र विनंती. थांबते मी.
असा विचार करत होतो की आपण काय बोलायचं, एवढ्यासाठीच विचार करत होतो या वॉर्डात, या प्रभागात एवढी कामं झाली आहेत की बहुतांशी कामं माझ्या लक्षात राहतात, पण या प्रभागातली माझ्या कामच लक्षात राहत नाहीत, अशी परिस्थिती झालेली आहे. एखादं सभागृह करायचं म्हटलं, नगरसेवक पाच वर्षात एखादं सभागृह आमच्या इथं जास्तीत जास्त करतो. इथं दोन वर्षात तीन वर्षात नऊ सभागृह इथं झालेली आहेत. म्हणजे बघा किती वेगळं आहे. आता शाहूपुरी ग्रामपंचायतीचं बजेटबद्दल भारत सरांनी सांगितलं, दोन कोटी पंच्याहत्तर लाखाचं बजेट त्यांचं होतं. या वॉर्डाची जर परिस्थिती बघितली आणि शाहूपुरीची जर परिस्थिती, शाहूपुरी ग्रामपंचायतीची बघितली तर गेल्या तीन वर्षात तिथं शंभर कोटी रुपयापेक्षा जास्त पैसे इथं आलेले आहेत. आता एक बजेट कुठं हे कुठं, म्हणजे असं का आजपर्यंत शाहूपुरीत एवढे पैसे का आले नाहीत? तर आपल्याकडं ग्रामपंचायत होती, ग्रामपंचायतीला मर्यादा असतात. आणि दुसरी गोष्ट, जो तिथला मुखिया असतो, प्रमुख असतो, सरपंच असतो किंवा जो काहीतरी एखादं पॅनल उभं करतो म्हणतो मी सर्वे सर्व आहे, त्याचा विचार मोठा असावा लागतो. आणि जो विचार मोठा नसेल तर शाहूपुरीचं खंडहर झालं होतं, हे आज मी तुम्हाला सांगतो. बघा, महाराज साहेबांनी पैसे इथं टाकायचे, त्याच्या एनओसी द्यायच्या नाहीत, तुमचा ठराव नाही तर कुठं जाणार आहेत, पैसे कसे येणार? ग्रामपंचायतीचा ठराव लागतो, ती स्थानिक स्वराज संस्थे सुद्धा ठराव लागतो की हे झाल्यानंतर देखभाल दुरुस्ती आम्ही करू. हे आजपर्यंत राहिलं होतं, त्याच्यामुळं शाहूपूरचा विकास झाला नाही. म्हणजे शाहूपुरीच्या विकासाला जर अडसर असेल तर हा आता ज्याला तिकीट नाही मिळालं तो उमेदवार पाटील आहे. एक लक्षात ठेवा, आपण आम्ही नेहमी सांगतो किंवा आमचे नेते भाऊसाहेब महाराजांनी आम्हाला शिकवलंय की आपण जनतेचा विचार करा, स्वतःच्या खुर्चीचा आणि सत्तेचा विचार करू नका. बघा, ग्रामपंचायत माझ्या ताब्यात पाहिजे, माझ्या दुकानात चालवली गेली पाहिजे, असे विचार नाही चालत. ग्रामपंचायत ही ग्रामपंचायतीत चालली पाहिजे, जनतेचे प्रश्न आपण पुढून सोडवले पाहिजे. सत्ता एका ठिकाणी ठेवून किती वर्ष सत्ता होती हो? मला जर वीस वर्ष ना, वीस वर्ष सत्ता असून जी कामं झाली नाही ती दोन वर्षात कामं झाली. जर का योग्य नेतृत्वाच्या मागे आपण उभा असता पाटील साहेब तर ही वेळ आली नसती. आज हा विकास अक्षय जाधवांनी केला. अक्षय जाधवांनी काय केलं? इतके केले की तुम्हाला सुद्धा माहिती आहे. आणि एक गुण सांगतोय अक्षयचा, तुम्हाला कोणाला माहिती आहे का नाही माहित नाही मला. गोड बोले एक नंबरचा, कसं काम काढून घ्यायचं आणि काम कसं करायचं ह्याची टेक्निक अक्षयकडे आहे. येणार दादा दादा ते काय झालं, या लोकांचा प्रॉब्लेम आहे, हे बसलं पाहिजे, कशात बसवायचं सांगा, आम्ही आपलं नवीन आहे केलं पाहिजे. अनेक कामं त्यांची त्यांनी गोड बोलून सीओची असेल, आमच्याशी असेल, अमोलची असतील, त्यांच्याबरोबर बसून बसवून घेतली. अहो इलेक्शन लागायच्या आधी पंधरा दिवस तुमच्या रांगोळी कॉलनीतली गटरची होती, पन्नास लाख रुपये टाकले, बरोबर आहे ना? समर्थनगरचे पन्नास लाख रुपये टाकले. शेवटच्या क्षणापर्यंत हा माणूस पळतोय. बॅडमिंटन कोर्ट झालं, सॉरी बास्केटबॉल कोर्ट झालं तुमचं. त्यानंतर किती कामं केली आता सांगता येत नाही, पण एक नवीन तुम्हाला चाळीस एक कोटीची कामं तरी झाली का? हा, पन्नास कोटीच्या पुढे गेली, आमच्या पण वावरात गेले नाहीत अजून. एवढी कामं केली तर तुमचं मत हे विकासाला मत आहे, तुमचं मत हे शाहूपुरीला एक वेगळा वेगळी दिशा दर्शवणारं मत आहे. तुम्ही दोन तारखेला सकाळी लवकरात लवकर देवपूजा करून पवित्र कामासाठी म्हणून या मतदानासाठी जाऊन अक्षय जाधव यांना आणि वाघमोडेताई आणि अमोल मोदी यांना मतदान करा, एवढा सांगतो आणि थांबतो.
बघितलंच नाही. अक्षय तुम्हाला दिसतो तसा नाही आहे तो. आता मगाशी त्यांनी जावी दादानं थोडक्यात सांगितलं की गोड बोले आहे आणि खरंच गोड बोल आहे तो, पण गोड बोल गोड बोलून तो कामं करून घेतोय. जेवढी कामं म्हणजे आमच्या इथे झालेली नाहीत आम-, आमच्या वॉर्डमध्ये, त्याच्यापेक्षा जास्त जवळजवळ सत्तर ते ऐंशी कोटी रुपयाची कामं आज अक्षयनं इथं केली ती आहेत. ही काय सोपी गोष्ट नाही आहे. म्हणजे नगरसेवक नसताना कामं करणं, पेपरवर्क कसे आणाय करायचे, कसे तयार करायचे, ह्या गोष्टी काय साध्या सुध्या नाही आहेत. पण हे करत असताना त्याला महाराज साहेबांचा पूर्ण पाठिंबा असतो, कारण की त्याची कामाची एक आवड आणि हे बघून आज इथं सत्तर ऐंशी कोटीची कामं झालेली आहेत. त्याचप्रमाणे सातारा शहराचा विकास करताना भाजप सरकारकडनं आज आपल्या शहरासाठी जवळपास हजार कोटीची कामं मंजूर झालेली आहेत. आणि हा ही कामं उदाहरणार्थ तुम्हाला जे स्टेडियम आहे आत्ता आपलं जिथं, तिथं सगळे विविध खेळ खेळले जातात, पण क्रिकेटच्या मॅचेस म्हणजे रणजी म्हणा किंवा इतर नॅशनल इंटरनॅशनल मॅचेस तिथं होऊ शकत नाहीत.
त्या मॅचेस होण्यासाठी नगरपालिकेने आता तेरा एकरची जागा जी फन हॉटेलच्या पाठीमागं आहे ती आरक्षित, जे नगरपालिकेचं आरक्षण आहे त्याचा प्रस्ताव महाराजांनी दिलेला आहे की ते एक इंटरनॅशनल लेवलचं स्टेडियम तिथं होणार आहे. त्यामुळं आपल्या मुलांना इथं इंटरनॅशनल प्लेयर्स बघायला मिळतील, त्यातून आपल्या साताऱ्यातली सुद्धा इंटरनॅशनल प्लेयर्स तयार होतील. अशी अनेक कामं महाराजांच्या माध्यमातून चालू आहेत. ही कामं जशी देवेंद्र फडणवीस यांनी महाराजांवर महाराजांना देतात, तसंच आपलं सुद्धा सर्व नागरिकांचं काम आहे की तसंच आपण ठामपणे महाराजांनी जो निर्णय घेतलेला आहे, जे उमेदवार दिलेले आहेत, या उमेदवारांच्या पाठीमागं आपण ठामपणे उभं राहून सर्व भाजपच्या उमेदवारांना निवडून द्यावा एवढी विनंती करतो आणि थांबतो.
पण तुम्ही आज सगळे अक्षयसाठी इथं आलात त्याबद्दल सगळ्याकडून तुमचे धन्यवाद. ही सभा संपली असं मी जाहीर करते.